sanjay raut बोलतायत, थेट जाऊयात.
करा, आधी प्रचंड भ्रष्टाचार करा, आम्ही तुमच्या भ्रष्टाचारावरती हल्ले करू, आम्ही तुमच्या मागे ईडी लावू, आम्ही तुमच्या मागे सीबीआय लावू आणि मग तुम्ही तुमचाच पक्ष फोडा आणि आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला पावन करू आणि ज्या पक्षावरती आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले तो पक्ष आम्ही तुम्हालाच देऊ. ही Modi guarantee. Nationalist corrupt party असं मोदी आणि शहा या पक्षाला म्हणाले होते. काय? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी आणि ajit pawar हे करप्ट. आज काळानं त्यांच्यावर घेतलेला हा सूड आहे की तोच पक्ष मोदी आणि शहांनी अजित पवारांना दिला आणि अजित पवारांना आपल्या पक्षात घेतलं. ही आपल्या देशाच्या लोकशाहीची, निवडणूक आयोगाची ही शोकांतिका आहे. निवडणूक आयोग हा भारतीय निवडणूक आयोग राहिलेला नसून, बरं का, एकेकाळी तो भारतीय निवडणूक आयोग होता, भारताचा निवडणूक आयोग होता. आज तो मोदी शहांचा निवडणूक आयोग झाल्यामुळेच महाराष्ट्राच्या बाबतीत हे असे निर्णय घेतले गेले. कारण या दोन्ही नेत्यांचा महाराष्ट्रावर राग आहे, त्यांना महाराष्ट्रावर सूड घ्यायचा आहे आणि त्यांना मराठी माणसाचा बदला घ्यायचा आहे, हे आता स्पष्ट दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे 100% शुद्ध हे मराठी अस्मिता जपणारे पक्ष होते, महाराष्ट्रावरती अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे पक्ष होते. त्या दोन्ही पक्षांची वाताहात करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही महाराष्ट्राचा सूड घेतलेला आहे, पण या राज्याची जनता हा सूड उलटवून लावल्याशिवाय राहणार नाही. जिथे ठाकरे तिथे शिवसेना आणि जिथे sharad pawar तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे या महाराष्ट्रातल्या जनतेचं धोरण आहे.
नाही, अजितदादांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ज्या वेळेला तुमच्या पक्षाचा निर्णय दिला होता त्यावेळेला स्वतःच्या जीवावर का पक्ष काढला नाही, पक्ष हिरावून घेतला, असा एक व्हिडिओ.
बरोबर.
आणि त्याच अजितदादांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेतलेला आहे.
<laughs> नाही नाही, हे पहा ना, हा विडंबना आहे खरं म्हणजे. ajit pawar बरं का किंवा एकनाथ शिंदे यांनी पक्षांतर केल्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे. त्यांनी पक्षांतर केलं, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये शिरकाव करून घेतला, पण त्यांनी पक्षांवर दावा सांगावा आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना ते पक्ष त्यांच्या हातात सोपवावेत, हा वादाचा मुद्दा आहे. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर तुम्ही स्वतःचे पक्ष स्थापन करा आणि लोकांसमोर जा की होय हा माझा पक्ष आहे, मला मत द्या. तुम्ही अशा चोऱ्या माऱ्या दरोडेखोऱ्या लफंगेगिरी करून असे पक्ष चोरून बरं का तुम्हाला राजकारण करायचं असेल तर हे तात्पुरतं राजकारण आहे. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांचं अभिनंदन भारतीय जनता पक्ष लोक करतायत त्यांना पक्ष मिळाल्याबद्दल, पण लक्षात घ्या उद्या याच पद्धतीनं तुमचाही पक्ष हातातून जाऊ शकतो.
आज मोदी शहांची गॅरंटी ही तात्पुरती गॅरंटी आहे. उद्याचा काळ हा अत्यंत भयंकर आहे आणि भारतीय जनता पक्षाला याचे परिणाम भोगावे लागतील.
विधानसभा अध्यक्षांचा जो निर्णय आहे सर राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलचा, तो 14 फेब्रुवारीला येईल असं सांगितलं जात आहे सध्या.
जे शिवसेनेच्या बाबतीत घडलं तेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडेल. निवडणूक आयोगाने लोकशाहीच्या पाठीमध्ये पूर्णपणे खंजीर खुपसलाय आणि लोकशाहीची पूर्ण हत्या करण्यासाठी बरं का हे प्रकरण आता राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवलं. हा वध आहे लोकशाहीचा. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष दोघे मिळून करतात आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
राऊत साहेब, तुम्ही पवार साहेबांना भेटले काल, त्यांची काय प्रतिक्रिया होती या सगळ्या?
होय, ते अत्यंत संयमानं आणि खंबीरपणे उभे आहेत. आम्ही काल त्यांच्याबरोबर होतो. आम्ही बऱ्याच विषयावर चर्चासुद्धा केली, वेगळ्या विषयावर आम्ही बसलो होतो आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच कोणतंही वादळ, कोणतंही संकट बरं का अंगावर झेलून पुन्हा ठामपणे या महाराष्ट्रामध्ये उभं राहण्याचा निर्धार हा त्यांचाही आहे. लवकरच उद्धव ठाकरे असतील, माननीय sharad pawar असतील आणि काँग्रेसचे प्रमुख नेते यांचे संयुक्त दौरे सुरू होतील. काल आम्ही त्या संदर्भात चर्चा केली.
उद्धव साहेबांचा काय फोन वगैरे आला होता का पवार साहेबांना?
काल माननीय उद्धवजींनी पवार साहेबांशी दूरध्वनीवरती सविस्तर चर्चा केली या सगळ्या बाबतीत आणि आपले अनुभव जे आहेत या संदर्भातले, मग कायदेशीर बाबतीत असतील किंवा काही तांत्रिक असतील, ते त्यांच्याशी शेअर केले आणि दोघांनी बराच वेळ चर्चा केली.
लोकसभा निवडणुकांची घोषणा कधी केली जाऊ शकते? यापूर्वी राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींना तुम्ही एक ऑफर दिली होती. सध्या संभाजीराजे महाविकास आघाडीमध्ये येतील अशी चर्चा असतानाच गेल्या 5 दिवसांपासून संभाजीराजे छत्रपती not reachable आहेत.
मला माहीत नाही. संभाजीराजे एक स्वतंत्र व्यक्ती आहेत आणि त्यांच्या राजकारणाविषयी आम्ही कधी फार चर्चा केली नाही. पण राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा सगळ्यांनी विचार करून त्यांना बिनविरोध राज्यसभेवर पाठवावा अशी आमची भूमिका आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व अन्य लहान पक्ष मिळून आमच्याकडे 32 मतं आहेत. 8 मतं कमी पडत आहेत. आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो. अशा वेळेला आपण ह्या वेळेला छत्रपती शाहू महाराजांना पाठवता येईल का राज्यसभेवर, आणि या विचारांचा जो वारसा आहे त्या वारसाला बळ देता येईल का, या संदर्भात आम्ही चर्चा करत आहोत. संभाजीराजे हे राजकारणामध्ये आहेत, त्यांनी एक पक्ष स्थापन केलेला आहे, पण गेले काही दिवस आमची त्यांच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.